बिर्याणी तर सगळ्यांनाच आवडते, मग ती चिकनची असू दे, मटनची असू दे किंवा कोळंबी किंवा माशाची असू दे. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मटणाची दम बिर्याणी कशी करायची सांगणार आहे आणि ती पण वेगळ्या पद्धतीने बरं का. मी इकडे दोन प्रकारचे कांदे चिरून घेतले, दोन उभे कांदे आणि दोन आडवे कांदे चिरून घेतले आणि टोमॅटो पण चिरून घेतले. तर आता आपल्याला मटण जे आहे ते शिजवून घ्यायचं आहे. तर त्याआधी मी मटणाला हळद आणि मीठ लावून ठेवले. तर आता आपला कांदा भाजून झाला की त्यामध्ये मटण टाकून घ्यायचं आहे आणि शिजवायचं आहे मटण ते. मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं, हे वेगळ्या पद्धतीने केलेली बिर्याणी आहे. बिर्याणीसाठी लागणारा तांदूळ मी निवडून स्वच्छ धुवून भिजत ठेवला आहे पाण्यामध्ये. आता पाणी गरम करत ठेवले, त्यामध्ये सगळे खडे मसाले टाकले, तूप टाकलं, मीठ टाकलं आणि तांदूळ शिजवून घेतला. तर तांदूळ शिजल्यावर असा दिसतोय बघा. मटण पण इकडं मिठामध्ये चांगलं शिजवून घेतलेलं आहे. मी गार्निशिंगसाठी तळलेला कांदा, पुदिना आणि कोथिंबीर घेतलेली. आता आपण सुक्कं मटण करायला घेऊया. तर कढईमध्ये मी कांदा आणि टोमॅटो भाजायला घेतले, त्यामध्ये काळं तिखट टाकलं दोन तीन चमचे आणि नंतर त्यामध्ये बिर्याणी मसाला टाकला आणि थोडंसं दही टाकलं. सगळं भाजून झाल्यावर आता दही चांगलं मिक्स झालं की त्यामध्ये आपल्याला मटण टाकायचं आहे. मटण चांगलं मसाल्यामध्ये मिक्स झालं की असं दिसतंय. आता आपण बिर्याणीसाठी लेअर द्यायला घेऊया. तर इथं पातेल्याला तूप लावलं खाली आणि नंतर तर थोडं तांदूळ टाकले. नंतर त्यामध्ये मटण टाकायचं सगळीकडे आपल्याला. नंतर कोथिंबीर, कांदा आणि पुदिना टाकून घ्यायचा आणि वरून तांदळाचा लेअर द्यायचा आणि वरून अजून कोथिंबीर, पुदिना, कांदा पसरून घ्यायचा आणि दहा मिनटं ठेवायचं झाकून. तर दहा मिनिटांना आपली बिर्याणी जा तयार झालेली आहे. आता मी वाढायला घेतले ताटामध्ये. तर आपली बिर्याणी अशी झालेली आहे. बिर्याणीची सगळी प्रोसेस करायला मला दोन तास लागले, पण तुम्हाला दीड मिनिटामध्ये प्रेझेंट करून दाखवले. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. Bye bye.